रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत तर मग वाट कसली बघताय चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉल मध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे मध्ये प्रचंड व्हरायटी सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री यासह असंख्य ऑफर्स ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत मिरजेत मुस्लिम समाजाचा मोर्चा रामगिरी गुरु नारायणगिरी महाराजांच्या वक्तव्याचा केला निषेध रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज बेट यांनी मौझे पंचाळे तालुका सिन्नर जिल्हा नाशिक या ठिकाणी दरम्यान प्रवचनामध्ये उपस्थित जनसमुदायासमोर मुस्लिम धर्माची व धर्मगुरूंच्या बाबतीत वक्तव्य केलं होतं या विरोधात मिरजेतील मुस्लिम समाजाकडून भव्य मोर्चा मीरासाहेब ते मिरज शहर पोलीस ठाणे असा काढण्यात आला रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी मीरा शहर पोलीस ठाण्याच्या बाहेर ठिय्या आंदोलन करण्यात आलं समस्त मुस्लिम धर्मीयांच्या भावना या वक्तव्यामुळे दुखावल्या असल्यानं मुस्लिम समाजाने या वक्तव्याचा निषेध केला रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली याबाबत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी या घटनेच्या या या पार्श्वभूमीवर शांतता व सुव्यवस्था राखण्याचं आवाहन तसेच कोणत्याही आपवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन करण्यात आल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्टा यांनी दिली आहे या घटनेच्या पार्श्वभूमीवर इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय या ठिकाणी सर्व तक्रारींचे निवेदनावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचं आश्वासन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिले असल्याची माहिती उप अधिक्षक यांनी दिली आहे सब पोलीस ऑफिसर आज स्टेशन येथे झालेल्या काही घटनांच्या अनुषंगाने अनेक तक्रारी निवेदनाच्या स्वरूपात आमच्याकडे प्राप्त झाल्या त्यामध्ये जेही काही नागरिकांच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या त्यांच्या तक्रारी आम्ही रिसीव करून नोंद घेऊन त्यावर योग्य ते योग कायदेशीर कारवाई करण्याचं आश्वासन मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप सर यांनी सर्व जमावाला दिलेलं आहे त्यातून शांतता व सुव्यस्था राखावी असं आवाहनसुद्धा त्यांनी केलेलं आहे त्यासोबतच सांगली जिल्ह्यामध्ये इस्लामपूर येथे या अनुषंगाने गुन्हा दाखल असून इतर सर्व तक्रारी निवेदनं जे काही असतील त्यावर योग्य ती दखल घेऊन कारवाई केली जाईल असं आश्वासन मान्य एस पी सरांनी दिलेलं आहे त्यासोबतच एका आवाहन जिल्हा पोलीस सांगली जिल्हा पोलिसांकडून करण्यात येत आहे ते म्हणजे नागरिकांना कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये त्यासोबतच कोणाच्याही धार्मिक भावना दुखावणारा मजकूर त्या प्रकारचे स्टेटस इंस्टाग्राम स्टोरीज किंवा पोस्ट फॉरवर्ड करू नयेत आणि सामाजिक सलोखा अबाधित राहावा यासाठी प्रयत्न करावेत त्यासोबतच कुठल्याही प्रकारचा जातीय तणाव निर्माण करणारा एखादा मेसेज एखादी पोस्ट जर आपल्या निदर्शनास आली तर तात्काळ आपण आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला येऊन त्याची तक्रार द्यावी त्यावर सांगली जिल्हा पोलीस तत्परतेने आणि तातडीने कारवाई करते महानकर निपसाठी आदी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकरीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा